हम्म, गावला.
बंटूवर आंब्यावर चढलो होतो. किती आणले बंटे आंबे? कोकणात पावसाचा जोरदार आज आगमन झालेला.
नमस्कार, मी guru patade, लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज झाला असा, आम्ही खेळत होता, खेळता खेळता अचानक पाऊस इलो, त्याच्यामुळं आमका खेळ बंद करूचो पडलो. आणि खेळ बंद केल्याच्या नंतर आम्ही आंबे पाडला होते, आंबे खाला. आंबे खाल्याच्या नंतर परत खेळणं चालू केलं. तर अशीच चर्चा चालू असताना, भांडण चालू असताना आमच्यासमोर एक वीज पण पडली. ती पण माझ्या कॅमेऱ्यात कैद झाली, ती पण तुम्ही बघू शकतात पुढे. ठीक आहे, चला तर आपण आता व्हिडिओ चालू करूया. तुम्ही आता ढगाबिगांचा आवाज पण ऐकू शकतास. ठीक आहे, चला ही बघ माझी बॅटिंग बिटिंग चालू आहे. जोपर्यंत मोठा पाऊस पडलो नाही तोपर्यंत आमचा खेळणं काय बंद नाही होता. तुम्ही बघू शकतास माझी बॅटिंग चालू आहे. तुम्ही बघू शकतास वारो पण किती आहे बघा, हे बघा, हे बघा वारो पण किती आहे बघा. पावसामुळं माझ्या हातातनं बॅट पण निसटत होती, तरी पण मी बॅटिंग करूची काय सोडले नाही. चालूच आहे, चालूच आहे, फुल Enjoy, मजा आहे, मजा आहे. मारले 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 मारले, षटकार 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 षटकार. पाऊस जास्तच चालवलो त्याच्यामुळं खेळणं बंद केलं.
कोकणात पावसाचा जोरदार आज आगमन झालेला तुम्ही बघू शकता. आता आम्ही हा क्रिकेट खेळत होता, अचानक पाऊस इल्यामुळं बंद केला. आता तो मी बॅटिंग करत होतोय.
जास्त पाऊस इल्यामुळं मी काही शूटिंग करू शकत नव्हतो, त्याच्यामुळं ओमकाराच्या घरातनं छत्री घेतले आणि गेलो मग मैदानावर शूटिंग करू. नाहीतर मग ह्या ह्या गोष्टी तुमका दाखवू शकले नसते.
सुसाट्याच्या वाऱ्यासह कोकणात पावसाचं आगमन झालेलं आज.
ठीक आहे, बघा पुढे काय काय घडतं आता.
आणि ह्यो समोर दिसता तो आमचा सालो डोंगर. हे आज आम्ही हे खेळत होता, अचानक पाऊस इल्यामुळे खेळणं जरा बंद केला.
मोठं वारं इल्यामुळं बाबळाच्या आंब्याखाली आंबे पडलेले, ते आमका माहीत नव्हते. शेलार गेलो तिकडे आणि त्यांना आमका सांगितलं आणि आंबे भरपूर पडलेत, म्हणून आम्ही ते आंबे खाऊक गेलो. काही पडले होते, काही आम्ही पाडून खाला. हे सगळे पोर आमचे आंबे पाडतात. मी पण जवळजवळ माका वाटतं पाच सहा सात आठ खाले असणार. हे पोरा फक्त आंब्याची आंबे पाडूची मजा घेतात. आणि ही मजा ही मजा फक्त आणि फक्त कोकणातच भेटू शकता. <laughs> ह्याच्यासारखं सुख खंयच नाही. त्याच्यामुळं कोकण ह्या बेस्टच हा. म्हणून मी कायम प्रत्येक व्हिडिओत म्हणते, Yeva kokan aploch asa. मी ह्या लहान पोरातना खेळत असल्यामुळं लोकां माका खुळे समजतात, उंडको समजतात, पण तांकां माहीत नाही ह्याच माझा औषध हा. आणि मी काय फेस करतोय ह्या आता नव्यान तुमका सांगू नको.
एक व्हिडिओ मी बनवणार आहे. मी ज्या मी ज्या प्रॉब्लेममध्ये आहे तो एक शंभर टक्के मी व्हिडिओ बनवेन, पण जाऊन दे, माका सिंपती घेवची नाही म्हणून मी तो व्हिडिओ बनवीत नाही. ठीक आहे, पण ही मजा तुम्ही बघा, ही मजा तुमका बघू भेटणार नाही. हे बघा, भाऊच्या हातात आंबो पडलेलो सोडला ना कॅच त्यांना. सुमन्यान फळकूट आणला, फळकूट म्हणजे बॅटवरती तुटलेला आणला ना. ह्यो पडलो, ह्यो पण माका वाटतं हिरवा आंबो असणार, तरी पण तो अर्धो चावलाय आणि खाल्लाय, अर्धो चावलाय आणि खाल्लं. ह्या बघ फळकूट म्हणजे बॅट आमची तुटलेली होती. आणि ह्या समोर आता बाबल्याचं घर, आणि आम्ही आमचा आमचा ग्राउंड पण ह्याच्या मागे आहे, म्हणजे बाजूकच आहे. आमचे कायम ह्या परसवात बॉल जात असतात.
चांगला पाड
आमकां माहीतच नव्हते एवढे आंबे धरले ते. ह्या ह्याना ह्यानाच आमकां सांगितलं ना आंबे पडलेत, आंबे पडलेत. ह्यो शेलार मुंबईवाला त्यांना सांगितलं आंबे पडलेत. तर आम्ही आंब्याची खाऊ आंबे खाऊची लय मजा घेतला, तुम्ही पण घ्यावा. ठीक आहे. आणि ह्या तुमच्या लहानपणी तुम्ही केलाच असणार शंभर टक्के, आमकां माहीत आहे. त्याच्यामुळेच मी ह्यो व्हिडिओ बनव बनवचो प्रयत्न करतोय. आणि ह्या असा सुख नाही खंय नाही भेटणार की ह्या सुख विकत घेता येत नाही.
हे बंट्या बघ,
त्याच्यामुळं ह्या व्हिडिओचो जास्तीत जास्त आनंद घ्यावा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, माझ्यासाठी नाही, निदान तुमच्या आठवणीसाठी तरी करा. ठीक आहे,
अजून एक पडलंय. तर आता का धुतोय ना खाते ह्या बा हिला आंबे गोळाऊ त्यांना आता निलान गोंती भर, त्यांना गोंती भर निला आंबे.
मजी तोच बघतोय पण नाही.
हम्म
मजी आपण जायच नाही असं.
मस्त आहे.
ते बघ वरती बघ असलं. वरती जातो.
तो किती भेटले आंबे?
चार भेटले बा, पाच सहा भेटले, सहा.
हम्म अरे हिरवे कशा पाडत? हम्म हम्म किती खाले?
चार पाच
बस.
पडलेले होते.
माफ करा, आमच्या पोरांच्या तोंडात गाळी येतात, कारण पर्याय नाही, कोकण म्हटल्यानंतर गाळी ही येतच, त्याच्यामुळं समजून घ्यावा.
इथं आंबे बंटे आलो, बंटे आलो, बंट्या.
ठीक आहे,
काय अजून एक पडलो. बंटोवर चढला.
मग कशाची करतो? हिरव्यांचीच करतो. बंटूवर चढला आणि सिधी आंबे गोळा होता हिरव्या आंबे पाडलेले. हां घेऊन ये, घेऊन ये, खाली घेऊन ये. किती होत? हां हम्म. पोरांनी जीवाची मजा केला ना. बंटूवर आंब्यावर चढलो होतो. किती आणले बंटे आंबे?
सहा.
सहा. चल आता हां मग तीन माका दे आता, तीन तुका घे.
सगळं पिकत सगळं.
पडलो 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 पडलो. हां चल, मी पण लय खाल्ले रे आंबे.
तुझ्या पाडणाऱ्या दररोज पडत असतात.
छत्रेमुळं छत्रेमुळं अरे मोबाईल पण व्यवस्थित पकडू जमत नाही रे. मग थोडी नाही राहू दे चल. आता चालला आम्ही परत खेळ चालला. चला पोरांच्या निमित्तानं मी आंबे खाल्ले पावसामुळं, नाही तर इकडे येत नव्हते. हम्म चालतं. चुकलो चुकलो नेम चुकलो.
काय काय पण सांगू, पंचवीस
पहिल्या ओव्हरला होते काहीतरी वीस होते, एकवीस.
एकवीस. तू सोडलंस तेव्हा पस्तीस किती होते?
षटकार मारलाय किती? दोन. दोन चौकार दोन.
मग
माका नाही बसलो.
चंद्याची झाली ना, चंद्याची झाली तर प- पस्तीस होते आणि एक षटकार आणि एक चौकार.
कोणा?
बाबल्या.
कोण षटकार बसलो? आय जाऊ.
ही बघा वीज पडली, ती माझ्या कॅमेऱ्यात कैद झाली म्हणून मुद्दाम स्लो मोशन करून दाखवलं.
गावला.
ठीक आहे.
गावला.
कोण कोण आहात? कोण कोण खेळतो?
त्या सांग, नंतर सांग.
समजून घ्या. नवीन ब्लॉगर आहे त्याच्यामुळे त्याच्या तोंडात काय येतं समजून घ्या, बाकी काय नाही.
लक्षात नाही.
मी आता खेळ चाललोय, आमची बॅटिंग आहे. आम्ही दोन ओव्हरला चाळीस मारलो.
नंतर सांगीन. एकांत एक एका एकांकी. काय नाही म्हणत्या.
ही मजा ही मजा फक्त आणि फक्त कोकणातच हा. Yeva kokan aploch asa.
दोन हातात नाही, एक हातात.
भेंडी
वर चढून
आमचं आयला पांढरा.
ऊन पाऊस.
तुम्ही काय विषय काढले मी.
कोल्ह्याचं लगीन वाटतं, कोल्ह्याचं लगीन.
आमच्या ह्याच्यात
धिंबार पाऊस कोल्याचा लगीन. असं वय वर ना बघ, आता वय काय उरले सगळे गडकीतच.
एक चक्कीने वर्ल्ड कप नाही दिला.
त्याच्यामुळे हरली या, त्याच्यामुळे हरली आता.
षटकार.
बॅट ओली झाल्यामुळं हातातनं निसटत होती, तरी पण ठीक आहे, बॅटिंग केलं आहे. पण ह्यो काय माझा व्हिडिओ बनवतो प्लॅनिंग नाही होतो, आपोआप झालो. म्हणजे माझ्या हातातनं अचानक हे व्हिडिओ बनले जातात. माझा एवढा काय प्रॉपर प्रॉपर प्लॅनिंग नसता. ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओचं एंड करतो आहे.
चार ओव्हरला आम्ही त्रेसष्ट मारला, पासष्ट पासष्ट मारला, म्हणजे सहासष्ट तुम्ही ना. ओके चला आता मी जातो बॉलिंगला.